हवामान विभागानं जाहीर केलेल्या अंदाजानुसार आजही Kolhapur जिल्ह्यात ढगाळ हवामान राहिलं. दिवसभर वाढलेल्या उष्म्यानं नागरिक हैराण झाले होते. राजाराम बंधाऱ्यावरून सुमारे 2 ते 2.5 फूट पाणी अजूनही वाहत आहे. मात्र वाहत्या पाण्यात धोकादायकरित्या वाहनं घालून नागरिक वाहतूक करताना दिसून आले. दरम्यान Kolhapur सह मध्य महाराष्ट्र आणि कोकणात बुधवारी तुरळक पावसाचा अंदाज आहे. दुसरीकडे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यासाठी पावसाचा नवा अंदाज भारतीय हवामान खात्यानं जाहीर केला असून त्यानुसार ऑगस्ट महिन्यात पाऊस कमी राहील तर सप्टेंबर महिन्यात मुसळधार वर्षा होईल. 2 महिन्यात सरासरी 106% पाऊस पडेल असा अंदाज वर्तवलाय.
हवामान विभागाच्या अंदाजाप्रमाणे सोमवारपासून पावसानं उघडीप दिली आहे. मात्र आज ढगाळ हवामान, रस्त्यावर उडणारी प्रचंड धूळ आणि उष्म्यामुळे नागरिक हैराण झाल्याचं दिसून आलं. नद्या नाल्यांच्या पाणीपातीत घट होतीये. राजाराम बंधाऱ्यावरून अजूनही 2 ते 2.5 फूट उंचीचं पाणी वाहत आहे. मात्र या वाहत्या पाण्यात वाहनं घालून धोकादायकरित्या नागरिकांची वाहतूक सुरू आहे. त्याला प्रशासनानं तातडीनं प्रतिबंध करण्याची गरज आहे. दुसरीकडे 6 ऑगस्टला मराठवाड्यातील 7 जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील Kolhapur सह पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग तसंच रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता असल्याचं हवामान खात्याचं म्हणणं आहे. यावर्षी अगदी सुरुवातीला हवामान खात्याच्या माध्यमातून यावर्षाच्या पावसासंबंधीचा जो अंदाज वर्तवण्यात आला होता त्यामध्ये संपूर्ण देशामध्ये यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस होईल असं सांगण्यात आलं होतं. त्यानुसार आतापर्यंत संपूर्ण देशात झालेल्या पावसाचं वितरण बऱ्याच अंशी समाधानकारक आहे. तसंच महाराष्ट्रात जुलै अखेरपर्यंत बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस झालाय. सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पेरण्याही रखडल्यात. आता हवामान विभागाच्या माध्यमातून यावर्षीच्या मान्सून हंगामातील दुसऱ्या टप्प्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यानुसार देशात ऑगस्ट ते सप्टेंबर या 2 महिन्याच्या कालावधीत 106% जास्त पाऊस पडेल असा अंदाज आहे. ऑगस्ट महिन्यात कमी पाऊस राहील, मात्र सप्टेंबरमध्ये मात्र जास्त पाऊस पडेल अशी शक्यता आहे. त्यामुळं ऑगस्ट महिना हा शेतकऱ्यांसाठी काहीसा चिंता वाढवणारा ठरू शकतो. परंतु दिलासादायक बाब म्हणजे ऑगस्टच्या शेवटच्या 2 आठवड्यात मात्र पावसाच्या प्रमाणात वाढ होणार असल्याचंही सांगण्यात आलंय.